नमस्कार, मी वैभव पालवे PRAJASANWADमध्ये आपलं स्वागत करतो. वाडा नगरपंचायतीच्या निवडणुकीचा प्रचाराचा अंतिम टप्पा आता सुरू झालेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती आपण प्रभाग क्रमांक 6मधील सिद्धी वैभव भूपतराव ह्या ज्या भाजपच्या उमेदवार आहेत त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. एकूणच मतदारसंघाच्या प्रश्नासंदर्भात आणि या निवडणुकीत त्या प्रचाराला कशा सामोऱ्या गेल्यात या संदर्भात त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत. तर सिद्धिताई, तुमचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. या निवडणुकीत एक महिला आरक्षण असल्यामुळे आपण निवडणुकीला उभ्या राहिल्यात. शक्यतो समाजव्यवस्थेत महिला ह्या आपलं घरकाम सांभाळत असतात, सक्रिय राजकारणात येत नाहीत, अशी स्थिती आपण पाहत असतो. अशा वेळी तुमच्यासारखी महिला राजकारणात येते आणि निवडणूक लढते, तर तुमचा नेमका उद्देश काय आहे या निवडणूक लढण्यामागचा आणि तुम्ही राजकारणात का आलात?
माझं लग्न होऊन 23 वर्ष झाली. तेव्हापासून ते आत्तापर्यंत माझ्या घराण्याला हा वारसाच जणू आहे की सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा ते कार्यरत आहेत आणि राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा ते कार्यरत आहेत. त्यामुळे या वातावरणाची मला एक सवय आहे. तर माझे पती हे यांनी ग्रामपंचायत असताना ते सदस्य म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. तसेच जेव्हा आपल्याकडे 2017मध्ये नगरपंचायत आली त्यावेळेस नगरसेवक म्हणून त्यांनी आपलं काम केलं त्यांनी आणि ते अगदी त्यांनी ते प्रामाणिकपणे काम केलं. तसेच त्यांनी आपल्या आपल्या प्रभाग क्रमांक 3 या प्रभागामध्ये अत्यंत योग्य प्रकारे त्यांनी कामे केली. सर्व प्रकारचे रस्ते असू देत किंवा लाईट्स असू देत, गटारी असू देत, तर ही कामे त्यांनी अतिशय उत्कृष्टपणे केलेली आहेत त्यांनी ती. तर त्यामुळे लोकांनी त्यांच्यावर विश्वास ठेवलेला आहे असं मला तरी वाटतं. मी प्रभाग क्रमांक 6मध्ये मी राहते, त्यामुळे मला असं वाटतं की मला इतक्या वर्षामध्ये लोक नक्कीच ओळखत असतील की मी कशी आहे ते.
बरं.
माझे मिस्टर हे राजकारणात असल्यामुळे आणि एकदा ग्रामपंचायत सदस्य आणि नंतर नगरसेवक ही भूमिका त्यांनी बजावल्यामुळे त्यांना प्रशासनाचा खूप अनुभव आहे. आणि मला असं वाटतं की या सर्वांचा मला कुठेतरी फायदा होईल, कारण त्यांचं मार्गदर्शन मला मिळणार आहे. म्हणजे मला समाजासाठी सुद्धा काहीतरी करायचं आहे. मी समाजकार्य तर माझ्या हातून घडतच असतं. मी सहकार क्षेत्रामुळे माझ्या हातून ते घडतं. त्यामुळे मलाही असं कुठेतरी वाटतं की जर का मला हे अजून कुठला बदल घडवायचा असेल तर त्याच्यासाठी पर्याय मला हा राजकारण म्हणून आहे. तर त्याच्यातून मी काहीतरी करू शकते असं मला वाटतं. आणि म्हणून मी हा निर्णय घेतला की मला
या निवडणुकीतून
या निवडणुकीमधून मला
या प्रभागाचे काही काही बदल घडवता
प्रभागात बदल घडवण्यासाठी मी हा निर्णय घेतलेला आहे.
बरं, तुम्ही
म्हणून मी ही उमेदवारी स्वीकारलेली आणि पक्षाने मला ती एका विश्वासाने दिलेली आहे.
दिलेली आहे. तर खूप चांगल्या प्रकारे आपण सांगितलं की समाजात काही बदल घडवायचा असेल तर राजकारण हा एक उत्तम पर्याय आहे. तर आता या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आपण जेव्हा प्रचार करताय तेव्हा प्रभागाचे कोणते प्रश्न घेऊन तुम्ही मतदारांपुढे जाताय?
तसं पाहिलं तर माझ्या प्रभागामध्ये ज्या रीमाताईंनी काम केलं तर त्यांनी बऱ्यापैकी काम केलेलं आहे. म्हणजे रस्ते झालेले आहेत, गटारी झालेले आहेत, लाईट्स लावलेल्या आहेत, कचऱ्याची समस्यासुद्धा झालेली आहे. म्हणजे ज्या काही मूलभूत गरजा आहेत त्या पूर्ण झालेल्या आहेत असं मला वाटतं. आणि अजून मग त्यामध्ये मला काय भर टाकता येईल, सुशोभीकरण असेल किंवा इतर कुठे स्वच्छता असेल किंवा मैदानासंदर्भात काही विशेष असेल लहान मुलांसाठी, तर किंवा वृद्धांना बसण्यासाठी काही कुठेतरी विसावा घेण्यासाठी त्यांना बेंच वगैरे टाकून देणं, तर या सुविधासुद्धा मला इथे आणायच्या आहेत.
नाना नानी पार्क
तर त्यासाठी सुद्धा मी प्रयत्न करेन. तसेच मी वाडा नागरी सहकारी पतसंस्था या संस्थेमध्ये मी गेली 8 वर्ष कार्यरत आहे, संचालिका या पदावर कार्यरत आहे.
चालक पदावर आहेत.
तर त्यानिमित्ताने आमच्याकडनं अशी समाजकार्य होत असतात. आम्ही महिलांच्या सक्षमीकरणाकरता काही योजना आणलेल्या आहेत. तसेच अगदी म्हणजे ज्याच्या हातावर पोट आहे अशा लोकांसाठी आम्ही कमीत कमी कागदपत्रे घेऊन त्यांच्यासाठी कर्ज कसं उपलब्ध करून देता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो.
करतो.
तसेच अपंगांसाठी सुद्धा आम्ही काही योजना आणलेल्या आहेत. आणि ज्या मुलांना खूप हुशार आहेत मुलं, पण त्यांना आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागतं, मग अशांसाठी सुद्धा आम्ही काही योजना आणलेल्या आहेत.
सामना करावा.
कुणाचे अपघात झाले असतील तर अशा त्यांच्या ज्या विधवा आहेत तर त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही काही आणलेले आहेत, आम्ही योजना आणलेल्या आहेत.
बरं. योजना.
तर त्या योजना आम्ही सर्वांना उपलब्ध करून देतो त्या योजना आम्ही. तर मी असं म्हणेन की महाराष्ट्र शासनाने सुद्धा आपल्यासाठी खूप योजना आणलेल्या आहेत. तर मला त्या योजना आपल्या इथे कशा आणता येतील किंवा माझ्या परिसरामध्ये कशा आणता येतील, तर आणि एवढंच नाही तर तळागाळातील म्हणजे माझ्या पतसंस्थेच्या माध्यमातून त्या तळागाळात मला कशा पोचवता येतील यासाठी मी प्रयत्न करेन.
कशा आणता येतील?
तसेच मी आपल्या परिसरामध्ये माझ्या सांडपाण्याची व्यवस्था, निचरा कसा होईल यासाठी मी प्रयत्न करेन. स्वच्छता कशी राखली जाईल, माझा परिसर एक आदर्श परिसर कसा असेल यासाठी मी प्रयत्न करेन. आणि मी नुसता प्रयत्न नाही करणार, तर मी त्यासाठी प्रयत्नशील राहील त्यासाठी मी.
आत्ताच आपण म्हणालात की सहकाराच्या माध्यमातून आणि विविध सामाजिक कामं आपण करताय. आत्ता या निवडणुकीत आपण प्रचार करत असताना वेगवेगळे मुद्दे घेऊन तुम्ही मतदारांपुढे जाताय, मतदारांचा प्रतिसाद कसा मिळतोय आपल्याला?
नक्कीच चांगला मिळतोय प्रतिसाद, कारण माझे मिस्टरांनी तसं कार्यही केलेलं आहे. जरी ते प्रभाग क्रमांक 3मध्ये जरी नगरसेवक असले तरी आजूबाजूची आमची जी आहेत त्यांच्यासाठी ते नक्कीच धावून जातात. कोणत्याही म्हणजे रात्री मला असं मी सांगण्याचं असं आहे की कधीतरी रात्री पण फोन येतात त्यांना की इथे इथे अपघात झाला, ये रे भाऊ तू, किंवा कोणी कुठल्याही अडचणीमध्ये असू दे तू ये, ते लगेच धावून जातात. म्हणजे कोणती वेळ बघत नाहीत ते. त्यामुळे लोकांचा त्यांच्यावर प्रेम पण आहे आणि विश्वास पण आहे.
विश्वास आहे.
त्यामुळे मला असं वाटतं की ते नक्कीच आम्हाला साथ देतील.
तर आता तुम्ही प्रचाराच्या दरम्यान मतदारांना वेगवेगळी आश्वासनं देता की नगराचा कशा पद्धतीने तुम्ही या प्रभागाचा विकास करणार, पण असा विकास करायचा असला तर निधीशिवाय ते शक्य नाही. आणि एकूणच नगरपंचायतीची जी आर्थिक क्षमता असते स्वतःची, करातून येणाऱ्या उत्पन्नाची, त्याच्यातनं काही विकास कामं फार मोठ्या प्रमाणावर करता येत नाही. मग अशा वेळी आपण कशा पद्धतीने हा प्रश्न सोडवणार की उद्या निधीच उपलब्ध करायचा असेल तर तुमचं धोरण काय आहे त्यावेळचं?
बरोबर आहे, चांगला प्रश्न विचारलात तुम्ही. आपण जेव्हा नगरपंचायतीमध्ये जो निधी असतो त्यातून सर्वच विकास होत नाही पूर्ण गावाचा, तर तो कारण त्याला तो प्रत्येक ठिकाणी वाटावा लागतो तो. तर त्याच्यासाठी आपल्याला इतर निधी दुसरीकडून आणावा लागतो, इतर कामं आपल्याला करण्यासाठी दुसरीकडून तो निधी आणावा लागतो.
करण्यासाठी
आणि हा निधी आपल्याला आपल्या राज्यातून किंवा आपल्या जिल्हा नियोजन समितीकडून तो आणावा लागतो.
जिल्हा नियोजन समिती आणावं लागतं.
तर मला असं वाटतं की आपले जे जे आपले नगरसेवक आहेत किंवा आपले जी म्हणजे माझ्या पक्षाचे जे अधिकारी आहेत, तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी, कारण काय की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे सुद्धा भाजपाचेच, देवेंद्र फडणवीस हे सुद्धा भाजपचेच आहेत, तसेच पालकमंत्री आहेत आपले, ते पण भाजपचेच आहेत.
मुख्यमंत्री. बरोबर.
तर मला असं वाटतं की त्यांच्याकडनं निधी आणायला आपल्याला सोपं जाईल, कारण ते आपल्याला ते नक्कीच वेळोवेळी ते आपल्याला त्यात मदत करतील.
हां, बरोबर. म्हणजे एकूणच राज्यातल्या सत्तेचा आणि जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या माध्यमातून आपण निधी आणण्याचा प्रयत्न कराल असं सुचवत आहे. आता या निवडणुकीत एक आव्हान आहे की एकीकडून शिंदे गटाचे उमेदवार आहेत, दुसरीकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे उमेदवार आहेत. तर ही तिरंगी लढत आहे. या तिरंगी लढतीत तुम्हाला यश मिळेल असं तुम्हाला कशाच्या आधारावर वाटतं?
पक्षांची तिरंगी लढत जरी असली तरी आपल्या राज्यामध्ये ते एकत्र आहेत. शिंदे गट आणि भाजप हे एकत्र आहेत.
भाजप
जरी इथे ते वेगळे वेगळे लढत असले तरी लोकांना माहिती आहे की राज्यामध्ये आपली सत्ता आहे आणि विकास भाजपा शिवाय विकास होणं अशक्य आहे.
अशक्य आहे.
तर त्यामुळे ते नक्कीच भाजपला साथ देतील लोक.
तर शेवटचा प्रश्न तुम्हाला मी विचारतो की या निवडणुकीत तुम्ही मतदारांना प्रचार करताय, त्यांना आव्हान केलेलंच आहे, पण शेवटी आमच्या माध्यमातून तुम्ही काय आव्हान कराल?
मी मतदारांना सर्वप्रथम हे सांगेन की तुम्ही मतदानाच्या दिवशी मतदान करायला घरातून नक्की बाहेर पडा, कारण तो आपला हक्क आहे, तो हक्क आपण सोडायचा नाही.
बरोबर.
तर त्यांना मी असं सांगेन की जी आपल्या गावाचा किंवा माझ्या परिसराचा विकास करायचा असेल तर तो भाजप नक्की विकास करेल आणि जर का विकास हवा असेल तर भाजपाला आणि मला तुम्ही एक संधी द्या, त्या संधीचं मी नक्की सोनं करेन.
धन्यवाद.
धन्यवाद.
तुम्ही आमच्याशी बोललात आणि एकूणच तुमच्या प्रभागात निवडणूक लढत असताना बघा प्रभागाचा कशा पद्धतीने विकास कराल या संदर्भातली भूमिका मांडलीत, त्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. धन्यवाद.
धन्यवाद.